Sangmner तालुक्यातील वरवंडी येथील दोन युवक आणि कार्यकर्ते दत्तात्रय सोन्याबापू वरपे, राज कैलास पाटोळे यांनी आमदार amol Khatal व्हावे यासाठी निवडणुकीच्या कालखंडामध्ये वरवंडी येथील दत्त मंदिर या ठिकाणी नवस केला होता. तर संगमनेरचे भाग्यविधाते म्हणून आमदार amol Khatal यांची वर्णी लागली. या दोन कार्यकर्त्यांनी नवस केल्यामुळे नवस फेडण्यासाठी स्वतः आमदार amol Khatal यांनी वरवंडी या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी रामभाऊ रहाणे, बाबासाहेब कुटे, भाजपाचे तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, रॉबभाई शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, आरपीआयचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके, पत्रकार संपतराव भोसले यांची उपस्थिती होती. एक सच्चा कार्यकर्ता म्हणून दत्ता दत्तात्रय वरपे आणि राज पाटोळे यांची ओळख आहे. मतदानाचा निकाल लागण्याच्या एक दिवस अगोदरच दत्तात्रय वरपे यांनी गावामध्ये पेढे वाटण्याला सुरुवात केली होती. मला विश्वास आहे की आमदार हे फक्त amol खताळच होतील आणि शेवटी तेच झालं, म्हणून मी हा नवस देवाला सुपूर्द केलाय असं दत्तात्रय वरपे यांनी म्हटलंय. तर या दोन युवकांचा सत्कार आमदार amol Khatal यांच्या हस्ते केला गेला. असेच अनेक युवकांनी माझ्यासाठी नवस केलेला आहे. मी सर्वच युवकांचे आभारी आहे असं आभार आमदार amol Khatal यांनी मानले आहे.
आज आज वरवंडी गावामध्ये नवस्फूर्ती सोहळा होता. आज आम आज आ, संगमनेरचे आमदार amol Khatal हे अ, दत्तगड येथे, वरवंडी दत्तगड येथे अ, पूजेसाठी उपस्थित होते, आले होते. माझी इलेक्शनच्या काळात ही एक इच्छा होती बा amol Khatal अ, निवडून यावे अशी अ, माझी इच्छा होती. माझी आज इच्छा पूर्ण झाली. आणि मी त्यांना एक त्यांनी मला शब्द त्यांनी आज मला अ, सभा मंडपाचं एक हे दिलं हे दिलं ते त्यांनी अ, पूर्ण करून अशी ग्वाही दिली. आ, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
तोपर्यंत मी साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव भागाचा प्रश्न सोडवत नाही. आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा ते सुद्धा बोलले होते, जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. त्यामुळे मी सुद्धा बऱ्याच नवस्फूर्तीसाठी बऱ्याच वेळेस यांना सांगितलं होतं का पुढे पुढे पुढे. नुकताच आपण या भागातील सर्वे सुद्धा झालाय, पाण्याचा प्रश्न सुद्धा विखे पाटलांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावतो. त्यामुळे या कार्यकर्त्यांना त्यांनी जी नवस्फूर्ती केली होती त्यासाठी आजचा दिवस इथं नवस्फूर्तीचा संकल्प निश्चित मला एक आनंद आहे <clears throat> का ज्यावेळेस या गावात आमचे कार्यकर्ते निवडणुकीचा प्रचार करत होते, राज असेल, दत्तोबा असेल, इतर सर्व आमचे सहकारी असेल, <clears throat> त्यावेळेस त्यांना हिणवलं जात होतं, त्यांना तुस्करून बोललं जात होतं का तुमचा तालुक्यामध्ये काही होत नाही, इथं परिवर्तन होत नाही, बदल होत नाही. परंतु आमच्या या कार्यकर्त्यांना विश्वास होता या sangmner तालुक्यामध्ये परिवर्तन होणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी दत्त इथं देवस्थान जे आहे दत्त मंदिराचं, इथं सुद्धा कौल घेतला होता आणि तो सुद्धा त्यांना तो कौल यशस्वीपणे त्यांना त्यामध्ये यश आलं. त्यामुळं आज मला एक आनंद आणि मी भाग्यशाली समजतो स्वतःला का माझ्याकडे माझ्यावर प्रेम करणारे असे असंख्य कार्यकर्ते आहेत का ज्यांनी तालुक्यामध्ये माझ्यासाठी एवढे मोठमोठे नवस केले, संकल्प केला.